थांब ना अरे.
आज महाविकास आघाडीच्या वतीने औसा शहरात आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं. त्याची प्रमुख मागणी अशी आहे की महाराष्ट्र शासनानं पंचवीस टक्के अग्रिम पीक पीक विमा दिलेला आहे, म्हणजे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे मान्य केलेलं आहे. पंचवीस टक्के पीक विमा दिलेला आहे, ते सुद्धा संपूर्ण शेतकऱ्याला न देता पन्नास एक हजार शेतकऱ्यांना वगळलं आहे त्याच्यातनं, त्यांचा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा द्यावाच द्यावा व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा ह्या सर्व शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी होती. तसेच ज्या रस्त्यावर आपण आता उभारलेलो आहोत इथे उड्डाण पुलाचं प्रयोजन म- मूळ नकाशात होतं, पण जाणून बुजून ह्या स्थानिक आमदाराने इथला उड्डाणपूल होऊ दिलेला नाही आणि त्याच्या इथे आजूबाजूला सगळ्या प्लॉटिंग आहेत म्हणून त्याने हा उड्डाणपूल दे- होऊ दिलेला नाही, असं माझं स्पष्ट त्याच्यावर आरोप आहे.